नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत झटपट पोहे आणि कमी तेलामध्ये कसे बनवायचे. त्यासाठी मी लागणारे साहित्य इथे घेतलं आहे. मी इथे एक दोन वाट्या पोहे पाण्यामध्ये भिजवून एक दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवून दिलेत, असेच पाणी काढून घेतले. त्यामधलं एक मोठा कांदा चिरून घेतला आहे. त्याच्यानंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या चिरून घेतल्यात, अर्धा लिंबू, दहा बारा कढीपत्त्याची पानं, जिरं मोहरी पाव पाव चम चमचा घेतला आहे, शेंगदाणे, कोथिंबीर, हळद, मीठ आणि चवीपुरती साखर घेतली. मी आता इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. एक पळीभर तेल मी घातले त्याच्यामध्ये. तेल गरम झाले की आपल्याला आता घालायचे त्याच्यामध्ये शेंगदाणे. शेंगदाणे आता छान परतून घेऊया. शेंगदाणे थोडे परतून झाले की त्याच्यामध्ये आपल्याला जिरं आणि मोहरी घालायची आहे. जिरं मोहरी थोडी तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत एक दहा ते बारा कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता चांगला तडतडला की त्याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला एक चिरून घेतलेला एक मोठा कांदा. कांदा थोडा परतून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या होत्या त्या घालायच्या आहेत. मिरच्या थोड्या परतून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. साखर वरून घातली की ती दातामध्ये येते, म्हणून मी इथं फोडणीमध्ये घालते. त्याच्यानंतर घालायचं आहे आपल्याला एक पाव चमचा हळद. त्याच्यानंतर इथे घालायचे आहे आपल्याला एक अर्धा चमचापेक्षा थोडं कमी मीठ. आणि आता वरून आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे.
लिंबू फोडणीत पि पिळून घेतल्यामुळे त्याची चव छान लागते, अशी सगळ्या आपलं जे साहित्य आहे त्याला सगळ्याला लागते चव आणि त्याचा आंबटपणा एक छान लागतो त्याच्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये घालूया पोहे. पोहे मी छान मोकळे करून घेतलेत. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता हे सगळं करताना आपल्या गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. मीडियमपेक्षा थोडी कमी ठेवली तरी चालेल. आता इथे आपण वरून घालतोय कोथिंबीर. कोथिंबीर घालून परत एकदा आपण परतून घेऊया. कोथिंबीर सगळी एकत्र करून घेऊ त्याच्यामध्ये. कोथिंबीर चांगली मिक्स झाली की आता त्याच्या त्याच्यावर आपल्याला एक मिनिटभर झाकण ठेवायचं आहे. मिनिटभरानंतर मी झाकण काढलंय. आपले पोहे इथे छान तयार झालेत. मी आता तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.